बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. सहकार चळवळीमुळे ग्रामीण भागातील आर्थिक सुबत्ता वाढली. शेतकरी, कारागीर, लघुउद्योजक, महिला बचत गट यांच्या प्रगतीसाठी सहकार चळवळीनं मोठं योगदान दिलंय. सहकार चळवळ अधिक सक्षम, प्रभावी आणि समृद्ध करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त Kolhapur मध्ये आयोजित पहिल्या सहकार दरबारमध्ये ते बोलत होते. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयात आज सहकार दरबार कार्यक्रम आयोजित केला होता. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून आयोजित पहिल्या सहकार दरबारमध्ये तक्रारींचा अक्षरशः पाऊस पडला. सहकारी संस्थांविषयी तक्रार मांडण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. आजच्या सहकार दरबारमध्ये एकशे दहा ऑनलाईन आणि त्रेसष्ट ऑफलाईन तक्रार अर्ज दाखल झाले. नागरिकांनी आपल्या अडचणी थेट पालकमंत्र्यांसमोर मांडल्या. भारतासारख्या कृषीप्रधान देशात सहकार चळवळीची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. शेतकरी, कारागीर, लघुउद्योजक, महिला बचत गट अशा घटकांची आर्थिक, सामाजिक आणि औद्योगिक प्रगती घडवून आणण्याची क्षमता सहकार चळवळीमध्ये आहे. त्यामुळंच सहकार चळवळ अधिक सक्षम, प्रभावी आणि समृद्ध होण्यासाठी ताकदीनं प्रयत्न केले जातील, असं पालकमंत्र्यांनी नमूद केलं. सहकार चळवळीतून सामूहिक नेतृत्व निर्माण होतं. लोकशाही मूल्य जपण्याबरोबरच समाज घटकांमध्ये एकात्मता वाढते. सहकार दरबारामध्ये आलेल्या तक्रार अर्जांची जलद गतीनं निर्गत करावी, अशा सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या. तसंच शासकीय कामकाजात गतिमानता यावी आणि सामान्य माणसाला लवकर न्याय मिळावा यासाठी दर आठवड्याला वेगवेगळ्या शासकीय विभागांचा दरबार भरवण्यात येईल, असं पालकमंत्र्यांनी सांगितलं.
प्रशासकीय यंत्रणेतल्या प्रत्येक माणसानं अत्यंत जबाबदारीनं पारदर्शी काम करावं, हा जो उद्देश जिल्ह्यात आम्ही करतोय त्यातला पहिला दिवस आजचा आहे. दर आठवड्यामध्ये, उद्या पुढच्या आठवड्यामध्ये एम एस सी बीचं होईल, त्यानंतर टाउन प्लॅनिंग होईल, त्यानंतर प्राधिकरण होईल, त्यानंतर वन विभागाचं काम होईल, महसूल विभागाचं काम होईल, पुनर्वसनचं काम होईल. खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळ्यांनी एका बाजूला राजकारण केलं पाहिजे, पण राजकारणाबरोबर लोकांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुविधा देत असताना त्यांना न्याय देण्यासाठी सुद्धा काम केलं पाहिजे आणि या कामकाजाच्या निमित्तानं आज ही सुरुवात आहे.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना बँका आणि वित्तीय संस्थांकडून कर्ज मिळवण्यात अडचणी येतात. त्यामुळं अनेक जण खाजगी सावकारीच्या विळख्यात अडकले आहेत. खाजगी सावकारीच्या रूपानं निर्माण झालेली गुलामगिरी मोडून काढण्यासाठी पोलीस विभागानं खंबीर भूमिका घ्यावी, असे निर्देश नामदार आबिटकर यांनी दिले.
आजच्या सहकार दरबारातला एक अतिशय महत्त्वाचा तो विषय आहे की खाजगी सावकारी करणाऱ्या लोकांवरती ऑनलाईन एखादा जरी तक्रार आली तर त्याच्यावरती एका बाजूला सहकार विभागाची चौकशी चालू होईल आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांच्या सुगडा चौकशीचे त्यांच्यावरती कारवाई करण्याबद्दल चौकशी सुरू होईल. कारण आता एका बाजूला पतसंस्थांची ब चळवळ आपण बळकट करतोय, मायक्रो फायनान्सच्या यंत्रणेला ब्रेक लावून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने बचत गटांची मुवमेंट करतोय आणि तिसऱ्या बाजूला रा राष्ट्रीयकृत बँका आणि सहकारी बँकांच्या माध्यमातून फायनान्स अत्यंत सुलभ पद्धतीनं आपण उपलब्ध करून देत असतो.
खाजगी सावकारांपासून होणारं आर्थिक शोषण रोखण्यासाठी सहकार आणि पोलीस विभागानं धडक कारवाई करावी असे आदेश पालकमंत्र्यांनी दिले. यावेळी विविध सहकारी संस्थांच्या नोंदणीची प्रमाणपत्र वितरित करण्यात आली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, विभागीय सहनिबंधक महेश कदम, जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे, प्रभारी पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील उपस्थित होते. दरम्यान सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांनीही सहकार दरबाराला भेट दिली.